देव अधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन. त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. हो जाऊन चंदनपुराला पाहतोय बानूच्या घराला, भुरळ पडली एडा झाला, देव भुलून कसा गेला. होता तिचा पण आला पूर्ण तो करून, तिला घालून पेजन म्हणे तुला मी सांभाळीन. त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. हो बानूला ठेवूनी मनात जागुनी या दिन रात, राहून सारा धनगरात खातोय भातामध्ये ताक. ध्यास होता मनी तिला वाचनात गुंतुनी, म्हणे होतो मी तुझा धनी जाणे अंतरीच्या खुनी. त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. हो जोडा शंभू पार्वतीचा ठेवा पूर्व पुण्याईचा, योग जीवाशी शिवाचा देव खंडोबा नावाचा. तोच आदिनाथ त्यांनी दावली जगिरीत, तिच आली कलियुगात सारे साऱ्याला चंदन. त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. देव अधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन. त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.